नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज दोन जुलै. पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करत चला. पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पुढील चोवीस तासामध्ये धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, परभणी, नांदेड आणि बीडचा काही भाग या पट्ट्यामध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. परंतु हा पाऊस सार्वत्रिक नसेल. विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.